Guys, good morning. मी तुम्हाला उठल्या उठल्या दाखवते वैभव काय करे. माझी मेहंदी कसली रंगली, बापरे.
बापो.
हो, हे बघा.
ए. <laughs>
आणि कुठं बसून खातोय गाईज? कपडे वाळू घातले, कपडे वाळू घालून हळूहळू काय करते, इकडे दर्शन करते वाटतं.
विंडो मध्ये.
हा, तर गाईज, माझं सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आज तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं की आम्ही काय करणार आहेत, काय करणार आहेत म्हणजे आमच्या देवाची पूजा करणार आहेत, म्हणजे आम्हाला हे सजवायचंय. तर मी त्याला काय बोलले, आपण 6 वाजता उठू, ठीक आहे बरं. तो 6 वाजता उठला पण गाईज. पण आमचं नशीब इतकं बेकार ना, आमचं असं कधीच झालं नाही की बाबा चांगली गोष्ट आहे घरात आणि पाणी नाही. आणि संपले पाणी, मग आता खाली जावं लागल, मग त्यांना बोलावं पाणी सोडा, मग त्यांनी उठले पण नसणार झोपेतून, बाप रे बाप. आणि आम्हाला फरशी पण पुसून घ्यायची गाईज, झाडून पण काढायचंय. आणि त्याला काय बोलले, आपण देवपूजा करू आणि नंतर तू नाश्ता कर, ठीक आहे.
आणि तू करती रे, तू पण के.
उठल्या उठल्या खायला बसले पोरगं, उठल्या उठल्या देव काय म्हणाल, थोडस विचार कर ना.
हा, मी जेवतोय, ते नाश्ता करतोय. आणि इथं काय चालू आहे इकडे हे बघा.
पण ती पिणार आहे मी. बापरे गाईज, खरंच आहो वैभव ना लय पागल आहे माहिती काय. असं मी देवपाटामध्ये पण मोबाईल ठेवू शकते.
आणि देव आलो तुला.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव.
तर गाईज, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला काल सांगितलं जसं की आज होणार आहे आमच्या घरामध्ये पहिल्यांदा पूजा. नाही म्हणजे देव येणार आहे, म्हणजे गणपतीची पण पूजा केली आपण ना. हा,
पण तर मी उठले, माझ्या मी हा अंथरुणाच्या घड्या वगैरे पण घातल्यात गाईज, फक्त आता वैभव चाललेलं आहे, वैभवनी तसंच ठेवलंय सगळं.
मी पण घालता फक्त मी पांघरून घातलं हातरून ते नीट धर मोबाईल आधी,
आणि एक साईडला सारून सगळं केळी केळी खात बसलाय आणि भात खात बसलाय, त्याला काय अक्कल नाही, झोपेतून उठल्या उठल्या खायला लागलाय.
मला भूक लागली त्याच्यामुळे.
आणि बिचाऱ्यानं भांडी घासलेत. तुम्हाला दाखवते मी.
बंद.
हे बघा, भांडी फिंडी घासून चकाचक केलंय त्यानं. आता मी झाडून काढणार आहे आणि फरशी पुसून घेणार आहे आणि वैभव खाली जाणार आहे आणि त्या काकून सांगणार आहे पाणी सोडायला. एकटाच जाशील ना?
तर मी खाली जातो काही पाणी सोडायला लावतो आणि फुलं पण आणतो, आपल्या फुलं आणायच्या सजवायचे मंदिर आणि आंघोळ करूयात, भेटतो आंघोळ केल्यावर.
हा, तू एकटाच जाशील ना खाली? ओके जा. हिंमत असेल तर सांग बरं पाणी सोडायला, मला सांग, मी येते लगेच तुझ्या मागं पाठीशी उभं राहायला. हे का नाही गाईज? चला बाय.
मी फुलं आणल्यात, मला ना हार नाही भेटला जसं पाहिजे तसा, पण या फुलांचा बनवू शकतो, पण मूर्ती एवढी मोठी पण नाही, हार करणार एवढी. सो आपण फुलं ठेवायचं आहे ना. आणि आंघोळ झालेली नाही दिदीची, माझी झाली आहे, मी केलेली आहे, पण पाणीच नाही आलं भाई, आणखीन पण खूप वेळ लागला. सो आता ही बनवते शाबू, गुरुवार आहे त्याच्यामुळं, पण पाणी नाही आलं. सो आता मी पूजेची तयारी करतो तोपर्यंत, ठीक आहे.
गाईज, वैभव गेला जॉबला, ठीक आहे. आणि आता मला पूजा करायची देवाची. काय माहिती तो अचानक गेला जॉबला, त्याला अचानक जावं लागलं कारण त्याला कॉल आला होता, काहीतरी त्याची ऑर्डर येते, त्याच्यामुळे त्याला जायचंय. आणि आता सगळं काम मला करायचं काय, आणखी आमच्या घरामध्ये पाणी आलं नाही. आणि मी ठरवलं की आता काही पण होऊ द्या, सॉरी माझं कबर्ड ओपन आहे, आणि मी काही पण होऊ द्या ठरवलंय आता की मी खारट पाण्याने आंघोळ करणार आहे. आज आमच्या घरी ना खारट पाणी येतं, ठीक आहे. ओ my God, माझी बकेट. माझी आंघोळ वगैरे झालेलं आहे. आता मी केली खारट पाण्यानं आंघोळ. मी शाबू वगैरे तर केलाय, पण मगाशी ना मी गॅस बंद केला आणि विसरून गेले आणि शाबू तसाच कच्चा राहिलाय. आणि आता मी करणार आहे पूजाला स्टार्टिंग. तर मी तुम्हाला दाखवते, मी देवाला धुण्यासाठी दही, गोमूत्र, गंगाजल पण वापरतात वाटतं मला वाटतं. आणि दही घेतलंय. नंतर आमच्या ते तसला मध पण नाहीये, मग हा कृत्रिम मग, <laughs> सॉरी, कृत्रिम मध आहे, मध. तर ठीक आहे, मग हे आहे. आणि परत देवाला अंथरायला आमच्यापाशी हे पण आहे, ठीक आहे. नंतर अगरबत्ती वगैरे सगळं आहे. मी एक हार केलाय स्वामीसाठी, एक हार केलाय देवघरासाठी, ठीक आहे. तर मी आता हार लावून घेते, मी दाखवते, मी ट्रायपॉड कॅमेराला लावते. माझ्या मागे इतकी गडबड आहे ना गाईज, मी एवढं याच्यासाठी फास्ट बोलते, ठीक आहे, कारण मला खूप जास्त काम आहे, टाईमच नाही आहे. माझ्या धापा पण खूप जास्त भरल्यात. हो माय गॉड.
मी एक मंदिरासाठी हार केलेला आहे. तो आधी मी हार मंदिराला लावून घेते, पण ना खूप छोटासा झालाय. वैभवने खूप थोडीच फुलं आणली, म्हणजे त्याला वाटलं की खूप जास्त फुलं होतील. मंदिर तर छोटंच आहे, त्या हिशोबाने त्याने फुलं आणले, पण मंदिर खूप मोठं आहे गाईज, त्याच्यामुळे ना मला वाटतं फुलं कमी पडणार. पण ठीक आहे, आता काही अडचण नाही आहे, आपण घेऊयात ॲडजस्ट करून, नाही का. काहीतरी मी म्हणजे फुलं आहे ना अशी मी तुटक तुटक करते आणि मग नंतर लावते, ठीक आहे. म्हणजे जरा कसं छान वाटेल थोडंसं. आणि काही तुम्हाला एक सांगते मी, ठीक आहे, माझं एक स्वप्न पूर्ण झाले. माझं एक स्वप्न म्हणजे काहीच माझं गावाकडे होते ना मी, तेव्हा माझं एक स्वप्न होतं, म्हणजे आई मला सारखं बोलायची की तू देवपूजाच करत नाही, देवपूजा करत नाही. काय माहीत माझी इच्छाच होत नव्हती. आणि तेव्हा म्हणजे मला असं वाटायचं ना की मग एक घर असावं माझं आणि त्या घरामध्ये मी खूप मोठी स्वामीची मूर्ती आणेल किंवा फोटो आणेल आणि मी दररोज पूजा वगैरे करेल. तुम्ही म्हणताल आता कुठे तुझं घर झालं, आणखी तुझं घर पण नाही आहे. पण हां ठीक आहे, पण सुरुवात तर झाली काही, सुरुवात तर झाली, याच्यापेक्षा मोठं असेल सगळं काही. आणि माझ्या खूप धापा भरताय, काय माहीत मी रिलॅक्सच होता ये नाही मला, रिलॅक्सच बिलकुल पण मला होता ये नाही. म्हणजे अशी एकदम चिडचिड झाली आणि खूप धापा पण भराल्यात माझ्या. एक तर मला हेल्प करायला पण कोणच नाही आहे आणि खूप टाईम झाला आहे. पण मी ठरवलं की आता मी चिडचिड नाही करणार. पण या धापा ज्या भराल्यात ना माझ्या, मला असं चिडचिड होण्याची हेच नाही, कंट्रोलच करायला ये नाही. थांबा मी तुम्हाला सांगते, मी तुम्हाला काय सांगत होते ती, एक मिनिट फक्त, मला फक्त एक मिनिट द्या तुम्ही. तर ते माझं ना एक स्वप्न होतं की स्वामींची मूर्ती घरात असावी आणि दररोज पूजा करावी मी स्वामींच्या मूर्तीची आणि नाही का. आणि खरंच आता तेच झाले, म्हणजे खरं आता मला ती गोष्ट जाणवली गाईज, म्हणजे माझ्या एवढं लक्षात नव्हतं की तेच होतंय तेच होतंय. पण हा मला माहीत होतं, मी घोकत होते की मला हे करायचंय करायचं करायचं, पण ती मी खूप म्हणजे एक मी जेव्हापासून स्वामीला मानते ना, तर आता ती 2 वर्ष तर 2-2.5 वर्ष तर झाले मी स्वामींना मानते, ठीक आहे. तेव्हापासून माझ्या आयुष्यात इतक्या काय काय गोष्टींमध्ये बदल झाला ना गाईज, मला इतके अनुभव आलेत ना, मी तुम्हाला सांगू शकत नाही, इतके अनुभव आले. तर म्हणजे स्वामी ना आता आता माझं आयुष्य असं चालू आहे की जसं जसं मी इमॅजिन करत होते, जसं जसं काय काय गोष्टी होत होत्या ना तशाच गोष्टी. हा थोडंसं त्रास होतोय काय काय गोष्टींनी, म्हणजे थोड्याशा गोष्टी होत नाहीत लवकर किंवा थोडंसं टाइम घेतात किंवा जास्त कष्ट करावं लागतंय, हे आहेत. पण त्या गोष्टी होत आहेत, मला दिसत आहेत की बाबा होत आहेत, स्वामी बोलतायत की तू फक्त करत जा, सगळं काही होईल. म्हणजे स्वामी असं म्हणजे मी एवढं पण करत नाही, ठीक आहे, मी एवढी पण स्वामीची सेवा करत नाही, जप करत नाही कधी, किंवा कुठली एवढी काहीच करत नाही काहीच, ठीक आहे.
हे आता आणि घरात फक्त गुरुवार धरते आणि गुरुवारी पण मी काहीच करत नाही, पूजा करत नाही. गेले तर फक्त मंदिरात जाणार, पाया पडणार आणि दिवसभर शाबू फिबू खाणार. म्हणजे गुरुवार पण मी एवढं काही कडक वगैरे नाही धरत, पण ठीक आहे. स्वामी म्हणत नाहीत की हेच करा तेच करा, मला वाटतंय ठीक आहे, माझं मन बोलतंय की देव आपल्याला कधी म्हणणार नाही की आमच्यासाठी तुम्ही हे करा ते करा, पण आपण मनापासून करणं खूप महत्त्वाचं आहे, मनापासून करणं. मग तेच आता त्या गोष्टींची सुरुवात झाली नाही का, आता ते मला कळतंय की हा बाबा त्या गोष्टींची आता ही सुरुवात झाली आहे, आता इथून पुढे सगळ्या गोष्टी सगळ्या चांगल्या होणार आहेत. कारण आता स्वामी राया स्वतःहून घरात आलेत आमच्या. आणि मी खूप दिवसापासून घोकत होते की आपण आणू, आपण करू, आपण करू, पण ते म्हणतात ना देवाला जोपर्यंत घरात यायचं नाही ना तोपर्यंत देव येत नाही. जेव्हा देवाला यायचं ना तेव्हा देव मनाने येतो घरात. आम्ही सगळं काही या गोष्टी अचानक ठरल्या, सगळं अचानकच ठरलं, नाही तर आम्ही तुम्हाला सगळं सांगितलं असतं. अचानक आम्ही स्वामींची मूर्ती आणली, अचानक देवघर पण आणलं वैभवनी, खूप खूप गोष्टी अचानक झाल्यात, पण स्वामींचीच इच्छा होती म्हणायचं शेवटी काय आता. तो गाईज स्वामींची मूर्ती इथे आहे, आम्ही आणलेली मूर्ती आहे ना ती तशीच आहे. आता मी हिला ओपन करणार आहे आणि नंतर दाखवते मी तुम्हाला. मी आत्ताच नाही दाखवणार, मी पूजा झाल्यावर पण दाखवू शकते, पण पूजा होऊस तर तुम्ही वाट नाही बघणार मला माहिती आहे, म्हणून मी तुम्हाला आत्ताच मूर्ती दाखवते आणि नंतर सगळं झाल्यावर पण दाखवते. ठीक आहे, दोन गाईज मी मूर्ती ओपन केलेली आहे आणि ही स्वामींची मूर्ती आहे. मला सांगा तुम्हाला कशी वाटली. मी थांबा याची कॅरी बॅग पण काढते, मला माहिती छान वाटणार. असं एवढी पण मोठी नाही आहे आणि एवढी पण छोटी नाही आहे, पण आहे छान, खूप छान आहे, खूप. एक मिनिट थांबा. सो गाईज ही आहे माझ्या स्वामीरायांची मूर्ती. बघा किती किती छान वाटायला. आता मला असं वाटायला की माझं मन शांत झालं. तुम्ही माझ्या बोलण्याचा टोन ओळखू शकता गाईज, सिरियसली सिरियसली तुम्ही माझ्या बोलण्याचा टोन ओळखू शकताय. म्हणजे माझं बोलणं चेंज झालं ना एक मिनिटामध्ये. आता मला थोडंसं वेगळंच वाटायलंय खरंच, म्हणजे असं एकदम मी आता ओळखलं नाही, एवढं धाप्पा भरताय माझ्या, मी एकदम फास्ट फास्ट बोलत होते तर ते खरंच चेंज झाले. मला एकदम म्हणजे शांत झाल्यासारखं वाटायला लागलंय. ठीक आहे, आता मी स्वामींची पूजा वगैरे करून घेते आणि नंतर मी तुम्हाला दाखवते. ठीक आहे. सो गाईज वैभव नाही आहे म्हणून ना मला खूप हार्ड जाते ब्लॉग घ्यायला, तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवायला वगैरे खूप म्हणजे खूप हार्ड जाते मला. पण ठीक आहे, आता मी काही ऑप्शन नाही आहे, तरी पण मी तुम्हाला थोडं करून थोडं करून दाखवतच आहे. मी स्वामींची पूजा करत आहे, म्हणजे पूजा नाही करत आहे मी, आधी दही दूध सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत आणि आता मी स्वामींना स्नान आंघोळ घालते. मला थोडी पण गाईज प्लीज मला माफ करा जर माझ्याकडून काही चुकत असेल तर स्वामीराय मला माफ करा, कारण माझ्या तोंडातून काय काय शब्द जातात मला त्याचा अर्थ पण कळत नाही आहे. सो सॉरी गाईज. गाईज सगळं झालेलं आहे आणि हे बघा सगळा राडा तसाच आहे. मी सगळा राडा ना तिथं असंच ठेवून जाणार आहे. आणि हे बघा इथे असं दिसायला लागलं आहे. आता मी स्वामींना मंदिरामध्ये वगैरे ठेवून घेते. मग तुम्हाला सगळं मी दाखवते. मला सगळं काही कॅप्चर करायला येत नाही गाईज, कारण ना खूप जास्त मला लेट झाला आहे आणि वैभव पण नाही आहे. चला मी तुम्हाला नंतर दाखवते.
सो गाईज, मी स्वामींना मंदिरामध्ये ठेवलेलं आहे. मला काय माहीत तुम्हाला नीट दिसतंय का नाही ते मी दाखवते तुम्हाला थोडंसं जवळ आणून. आणि हे बघा, मी मंदिरामध्ये ठेवलेलं आहे स्वामींना. आणि मी इथे एक झाड पण ठेवलेलं आहे, का काय माहिती, पण मी ठेवले असं छान वाटेल थोडंसं म्हणून. आणि हे बघा ना, किती छान वाटेल गाईज, किती छान वाटायले. आणि मी आरतीची प्लेट पण माझी तयार केलेली आहे. हे बघा, फुलं वगैरे सगळे. आणि दोन दोन दिवे लावणार आहे मी, एक तुपाचा आणि एक नॉर्मल, आणि घंटी. आणि आमच्या घरी ना ते हेच नाही आहे, बुटकुलं पाणी ठेवायचं जे असतं ना तेच नाही आहे. आज तर मी नॉर्मल ग्लासमध्ये ठेवणार आहे, पण ते मला लवकरात लवकर आणावं लागेल. आणि मला इथे रांगोळी पण काढायची. अरे यार, रांगोळी पण काढायची, थांबा 2 मिनिट थांबा. आणि गाईज, मी हार पण बनवला, पण हार एवढा ॲक्युरेट नाही आलेला माझ्याकडून, कारण ना मी खूप फास्ट फास्टमध्ये केला, त्याच्यामुळे ना असं हार आहे ना म्हणजे ॲक्युरेट आलाच नाही आहे. माहिती आहे काय झालं काय माहिती यार, पण नाही आला ॲक्युरेट. ठीक आहे यार, जाऊ दे, आता काय करू शकते मी तरी, नाही का. म्हणजे माझं मनच जाग्यावर नव्हतं, माझं डोकंच जाग्यावर नव्हतं, तर कसं बरं काय होऊ शकतंय. पण ठीक आहे, मी असाच. आणि स्वामींची मूर्ती पण खूप छोटी आहे यार, कसं रे देवा असं. बरं ठीक आहे देवा, असंच मी घालणार मग आज तुम्हाला हार. आणि गाईज खूप म्हणजे सॉरी खूप छोटी नाही आहे, पण हे हार आहे ना ॲक्च्युली मोठा होते गाईज स्वामींसाठी, पण ठीक आहे, स्वामीरायांना आजच्या दिवस ॲडजस्ट करून घ्यावा लागेल. पण नाही आहे एवढा पण मोठा नाही आहे, मी ट्राय करून बघते. ठीक आहे, एवढाच आहे गाईज. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. हे बघा गाईज, येतोय हार. ठीक आहे, येतोय, परफेक्ट परफेक्ट, छान वाटायला एकदम. थांबा, next step.
Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Gurudev Datta, Shri Swami Samarth. So guys, आज स्वामींचा आमच्या घरात पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी मला गुरुवार असल्यामुळे आमच्या घरी शाबू मी बनवलेला आहे, म्हणून मी स्वामींना आज शाबू ठेवत आहे नैवेद्य. अरे बापरे, हे ओले काय वाजायला लागलं काय की मी गॅसवर शाबू ठेवला. मी बोलले ना तुम्हाला, शाबू थोडासा कच्चा कच्चा राहण्यासाठी आणि मला डब्याला घेऊन जायचं आहे. आणि आज मी पहिल्या दिवशी स्वामीला नैवेद्य म्हणून शाबूच ठेवत आहे. का काय माहिती, माझ्यासोबत मी स्वामी रायांना पण उपवास धरवायला लावायले, पण ठीक आहे, कारण ना मी स्वयंपाकच नाही बनवलेला. वैभव बोलतो, तुम्हाला माहिती आहे, तो काय पण घेऊन जातो, तो बाहेर पण खातो. तर स्वामींना केळी पण ठेवली मी. आणि मला रांगोळच काढायला नाही आली, मी तुम्हाला दाखवते की मी रांगोळ कसली काढली. ठीक आहे, हे बघा अशी रांगोळी काढली, कारण ती रांगोळी अशी खूप मोठी मोठी होती, माझ्या पोटातून वेगळं सुटायला लागली आणि हे खूप छोटं पडायला लागलं ॲक्च्युली रांगोळीसाठी, म्हणून आता ही रांगोळी झाकून पण जाणार आहे काय, पण काय करणार आता, जाऊ द्या. हे खूप छोटं पडायला लागलं ॲक्च्युली माझ्यासाठी यार.
कुठे ठेवू घंटी? ठेवायला पण जागा नाही राहिली देवा. वैभव असता तर आणखीन छान वाटलं असतं. मला माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल वैभव असा, वैभव असा. तुम्ही सगळ्यांनी वैभवला खूप मिस केलेलं असणार आहे गाईज. पण काय करणार आता, ऑप्शन नव्हता, तो गेला जॉबसाठी. एक मिनिट हा, माझा शाबू करपायला मी बंद करू येते गॅस. काय बोलत होते की वैभव जर असताना तर तुम्हाला सगळ्यांना खूप मज्जा आली असती. आणि माझ्या पण खूप काही गोष्टी राहिल्या करायच्या, खूप काही गोष्टी राहिल्या करायच्या. फास्ट फास्टमध्ये मी खूप विचार केला होता, हे करणार, ते करणार, ते करणार, हे करणार, पण काहीच खूप काही करणं झालं नाही. माझ्या इच्छेनं जेवढं झालं तेवढं मी केलं. देवाने माझं पाहून घ्यावं, सॉरी, ठीक आहे. आणि वैभव नव्हता कारण त्याला अचानक कॉल आला आणि तो गेला. आणि माझं आंघोळ राहिली होती कारण की पाणी येत नव्हतं. आणि आत्ता पाणी आले गाईज. आत्ता आत्ता काय करू मी पाण्याचं? केली मी आंघोळ केली, सगळं झालं, स्वामींना सगळं पूजा वगैरे झाली स्वामींची. मला सांगा कसं वाटायला, मी तुम्हाला क्लोजअपमधून दाखवते, ठीक आहे. आणि सगळ्यांनी सांगा आजचा मी ब्लॉग कसा बनवलेला आहे, तुम्हाला आवडलं का? कारण आज मी एकटीनं ब्लॉग बनवलेला आहे आणि मला माहिती मी खूप जास्त गडबडी गडबडीमध्ये तुम्हाला काही पण बोलून गेले असेल, प्लीज मला माफ करा. आणि काय माहीत माझा मूडच तसा होता, मी तरी काय करू शकते. मला म्हणजे झालंच नाही ते असं, म्हणजे एकदम मी वेगळ्याच म्हणून बोलत होते, मला पण समजत नाही. आता मला समजेल ब्लॉग जेव्हा मी अपलोड करते, जेव्हा मी बघेल ना ब्लॉग, तेव्हा मला समजेल की मी काय बोलायला. ओ my God, माझ्या हाताचं नाही ते हे निघाले गाईज. ओ my God, खूप जास्त आग उठायला लागली. मी ना उगाचच त्या दिवशी दाताने बसल्या बसल्या काढलं आणि ते असं खाली निघतच चाललंय गाईज, निघतच चाललंय यार. कधी राहील काय माहीत स्वामी राया, लवकर लवकर राहू दे हे. आणि असाच राडा आहे गाईज, मला तर वाटते की मी असाच राडा ठेवून आता जॉबला जावं, कारण ना खूप उशीर झाला, खूप लेट झाला. माझा मोबाईल कुठे गेला काय माहिती, खूप जास्त लेट झालेलं आहे मला आणि सगळं असंच ठेवून जावं लागणार आहे मला. माझा मोबाईल एक दीड छान. ओ my God, 9:45 वाजले गाईज. मला आणखीन लिटरली मला आणखी उरकायचं यार, उरकायचं मला आणखी. कधी उरकू आणि कधी जाऊ काय माहिती. म्हणजे मी आणखीन केस पण विचारलेलं नाही. चला आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. नेक्स्ट ब्लॉगमध्ये वैभव असणार आहे. माफ करा आज वैभव नव्हता कारण त्याला अर्जंट काम आलं होतं आणि माझी खूप चिडचिड होत होती, म्हणून मी पण नीटनीटका ब्लॉग बनवलेला नाहीये. आणि सगळ्यांनी स्वामीरायांचं दर्शन घ्या आणि सगळ्यांनी मला पण आशीर्वाद द्या. बाय बाय, आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. बाय.